धोंडे साहेब टाळ्यांचा गजर पुन्हा एकदा आपण सर्वांनी करा. पुन्हा एकदा घोषणा आपण देत आहोत. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. अरे धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, भीमराव धोंडे साहेब तुम अमर आगे बढ़ो. सर्वांच्या साक्षीने
बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार.
धोंडे साहेबांचा धन्यवाद. सर्वांना तिथे जागा झालेली आहे, पण सर्वांनी सर्वांना व्हावा आणि भरपूर अशी प्रचार पदयात्रा, पदयात्रेनंतर ही कॉर्नर सभा आपल्या सर्वांच्या होते आहे. महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या राजकारणामधला प्रधानमंत्री झाला म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. जननायक, लोकनायक, लाखो प्रपंच उभा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. ऊसतोड कामगारांसह समस्त भारतवासियांचे दैवत. धन्यवाद. मी धोंडे साहेबांना विनंती करतो, मान्यवरांच्या साक्षीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन. तुम्ही हात वरती करा, सर्वांनी तुम्ही हात वरती करा आणि टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा. भीमराव धोंडे साहेब तुम आगे बढ़ो, धोंडे साहेब तुम आगे बढ़ो.
महापुरुषांचे घेऊन विचार.
आदरणीय साहेबांना विनंती आहे, प्रतिमेचं पूजन आपण करावं.
महापुरुषांचे घेऊन विचार.
महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन केलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, सर्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, साहित्यरत्न डॉक्टर. सर्वांनी खाली बसा. प्रतिमेचं पूजन आदरणीय धोंडे साहेबांना विनंती आहे, शुभ हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आपण करावं आणि प्रास्ताविकाला आपण सुरुवात करत आहोत. महिलांसाठी बसण्याकरता जागा द्या. पुरुष मंडळी थोडं मागे सरका, थोडं पाठीमागे सरका. आपण का? महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय धोंडे साहेबांच्या. चिठ्ठी सगळ्यांकडे आली का? आली का? खरा आवाज येतोय? मस्के साहेब, हा आवाज.
आता आता जरा शिटीचा आवाज जरा थोडा राहू द्या. तेवीस तारखेला विधान भवनावरती विधानसभेवरती स्वारी करण्याकरता ही शिट्टीचा आवाज ठेवा. वीस तारखेला मतदान केंद्रामध्ये जायचं, अनुक्रमांक सोळा बघायचा, त्याच्या पुढचं नाव आपण सर्वांनी वाचायचं. धोंडे साहेबांचं नाव वाचल्यानंतर मतदान यंत्राला नमस्कार करायचा, सलाम करायचा, आदराने त्या मतदान यंत्राकडे पाहायचं आणि क्रमांक सोळा चिठ्ठी पुढचं बटन दाबायचं. इतक्या जोरामध्ये ते बटन दाबलं जाईल. महाराजांच्या विधान भवनावरती स्वारी करण्याकरता लोकनेते शिक्षण वासी आदरणीय भीमराव धोंडे साहेब त्या ठिकाणी पोहोचले जातील आणि सर्वांच्या नजरा जे ऐकण्याकरता आतुर झालेल्या आहेत, ईश्वर साक्षी मानून मी भीमराव अनंतराव धोंडे शपथ घेतो की जरा टाळ्या एकदा होऊन जाऊ द्या. हे ऐकण्याकरता आम्हा सर्वांचे कान साहेब आतुर झाले आहेत आणि तीच जिद्द, तीच महत्वाकांक्षा की प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं, पण तरी सुद्धा डावललं गेलं आणि हा सर्व जोश सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि म्हणूनच आज आपण सर्वांच्या साक्षीने अति भव्य विराट पदयात्रेला या ठिकाणी कॉर्नर सभेला सुरुवात आपण करत आहोत. सर्वांनी निर्धार केलेला आहे की कहो दिल से भीमराव धोंडे साहेब फिर से. आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्य विधाते लोकप्रिय अपक्ष उमेदवार आदरणीय धोंडे साहेब,
या ठिकाणी आज आपल्या दोनशे एकतीस आष्टी विधानसभा मतदारसंघातील आपले लाडके उमेदवार आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचं चिन्ह आहे शिट्टी, अनुक्रमांक सोळा. या ठिकाणी त्यांची कॉर्नर ही बैठक आहे, कॉर्नर सभा आहे, मोठी विशाल सभा नाही, ही फक्त पाटोदा तालुक्याची सभा आहे. पाटोदा तालुक्यातलेच लोक या ठिकाणी मतदार बांधव आलेले आहेत. त्यामुळे या विराट कॉर्नर सभेप्रसंगी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन होईल. हे सन्माननीय भावी आमदार भीमरावजी धोंडे साहेब आणि आमच्या काकू दमयंतीताई धोंडे, तसेच प्रमुख मान्यवर श्री मस्के साहेब, रामराव मामा, लालाभाऊ तुमकर, आदरणीय साळवे साहेब, सवाशी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेचं पूजन करून घ्यावं घ्यावं. सगळ्यात पहिल्यांदा सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेला वंदन म्हणून आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
आदरणीय साहेबांचं गाणं.